ओम नमः शिवाय. शिव, विष्णू, रुद्र आणि ब्रह्मा स्वरूप. ऋषी म्हणाले, शिव, विष्णू, रुद्र कोण आहेत? ब्रह्मदेव कोण आहेत? या सर्वांमध्ये निर्गुण कोण आहे हे सांगा. सूत म्हणाले, ऋषींनो, आदिसृष्टीमध्ये निर्गुण परमात्म्यापासून जे सगुण रूप प्रकट झाले तेच शिव होय. त्यांच्यापासून पुरुषसहित प्रकृती निर्माण झाली. संपूर्ण विश्वात पाणी होते. प्रकृती व पुरुषाने त्या पाण्यात तप केले. ते स्थान काशी पंचक्रोशी म्हणून प्रसिद्ध आहे. त्या एकार्ववात श्रीहरींनी योगमायासहित शयन केले. नार म्हणजे पाणी आणि त्यात अयन म्हणजे निवास केल्यामुळे श्रीहरी नारायण नावाने प्रसिद्ध झाले. प्रकृतीला नारायण ही संज्ञा प्राप्त झाली. श्रीहरीच्या नाभिकमलातून ब्रह्मदेव उत्पन्न झाले. ब्रह्मदेवांनी तपश्चर्या करून ज्याचा साक्षात्कार झाला त्याला विष्णू असे म्हणतात. शिवजींनी जे स्तंभरूप प्रकट केले त्याला महादेव म्हणतात. ब्रह्माजींच्या मस्तकापासून प्रकटलेले शंभू रुद्र या नावाने प्रसिद्ध झाले. संपूर्ण विश्व हे शिवरूप आहे. शिव स्वतःच कारण आणि कार्यरूप आहेत. सर्वांचे आदिबीज आहेत. शिवजी एक असूनही अनेकत्वास प्राप्त होतात. अनेक रूप असूनही एकरूप आहेत. ज्ञानी माणूस हे जाणू शकतो, अज्ञानी जाणू शकत नाही. आत्मज्ञानाचे निरूपण. ऋषीसुतांना म्हणाले, मनुष्याला शिवज्ञान कसे प्राप्त होते, शिवरूपाची एकरूपता कशी प्राप्त होते हे आपण आम्हाला सांगावे. सुतांनी शिवांचे स्मरण केले आणि ज्ञान सांगण्यास सुरुवात केली. अभ्यास करून निर्णय दिला की हे संपूर्ण विश्व शिवमय आहे. विश्वातील अनेक पदार्थांचे आकार वेगवेगळे दिसत असले तरी ते शिवतत्वापासून निर्माण झालेले आहेत. एवढे विश्व विशाल विश्व निर्माण करून त्याचे नियमन करण्याचे सामर्थ्य शिवजींच्या मध्ये आहे, म्हणून त्यांना महादेव म्हणतात. विश्वरचना संपण्याचे वेळी महादेव हे विश्व आपल्यामध्ये सामावून घेतात. महादेव निर्लेप निर महादेव निर्लिप्त आहेत. परमश्रेष्ठ परब्रह्म आहेत. ते विश्वातील सर्व काही जाणतात, पण तप करणाऱ्याशिवाय त्यांना कोणी जाणू शकत नाही. सूर्याचे प्रतिबिंब पाण्यामध्ये दिसते, परंतु सूर्य त्या पाण्यापासून अलिप्त आहे. त्याप्रमाणे महादेव जगात दिसूनही जगात दिसत असूनही जगापेक्षा ते अलिप्त आहेत. हे त्यांच्या मायेचे कार्य आहे. जगातील आकार भिन्न भिन्न दिसतात, त्यामुळे बुद्धिभेद होतो. यालाच व यालाच अज्ञान असे म्हणतात. साधना तपश्चर्या करून सर्वत्र समप्रमाणात परब्रह्म भरून राहिले आहे याची अनुभूती येते. जीव हा शिवाचा अंश आहे, तरी पण जीव हा स्वतःला शिवापासून वेगळा समजतो. जीव आणि शिव यामध्ये उत्पन्न झालेले द्वैत हीच मोठी भ्रांती आहे. या भ्रमाचे मूळ कारण म्हणजे अहंकार. अहंकार पूर्ण नाही झाला की जीव शिवरूप होतो.
देह हा प्रारब्धाच्या अधीन आहे, तरी पण तो स्वहिताचे परमसाधन आहे. देहाचा अभिमान जो त्यागतो तोच खरा अभिमानी होय. तो सुखदुःख समान मानतो. विवेकाच्या साह्याने देहाच्या पलीकडे जाता येते. जो सर्व प्रकारच्या द्वैतापासून अलिप्त राहतो त्याला अध्यात्म प्राप्त होते. त्याच्या हृदयात भक्तिभाव निर्माण होतो. भक्तीमुळे साधनविषयक प्रेम, प्रेमामुळे श्रवण, श्रवणाने सत्संग आणि सत्संगामुळे सद्गुरू प्राप्त होतो. सद्गुरूंच्या कृपेने आत्मज्ञान जाणून माणूस मुक्त होतो. महादेवांना शरण जावे, तेच भवबंधनातून मुक्त करतील. ऋषींनो, हे ज्ञान सर्वप्रथम शिवप्रभूंनी आपल्या ज्योतिर्लिंगासमोर विष्णूंना दिले. विष्णूंनी ब्रह्माजींना, ब्रह्माजींनी सनकादिक ऋषींना, सनकादिकांनी नारदांना, नारदांनी व्यास महर्षींना आणि महर्षी व्यासांनी मला दिले. माझ्याकडून हे ज्ञान तुम्हाला सांगण्यात आले. हे ज्ञान शिवजींची प्राप्ती करून देणारे आहे. शिवपुराणातील कोटिरुद्र नावाची ही चौथी संहिता पुण्य प्रभाव करत आहे प्रभावकारक आहे. या संहितेचे परमश्रद्धेने जो श्रवण करतो तो मुक्त होतो. जय जय रघुवीर समर्थ.